तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वांगी पिकातील प्रमुख कीड व्यवस्थापन, ती म्हणजे शेंडाळी. जर असा आपल्या वांगी पिकातील जर शेंडा असा सुकलेला दिसत असेल तर आपल्या वांगी पिकात शेंडाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर वांगी पिका पिकामध्ये शेंडाळीचा प्रादुर्भाव झाला तर तो लवकर आटोक्यात येत देखील नाही. त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून एक कीटकनाशक इमामेक्टिन याचा स्प्रे करणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की वांगी पिकातील शेंडाळी ही कशी दिसते. शेंडाळीचं जर पूर्णपणे नायनाट करायचं असल्यास ते आपल्याला प्रथम वांगी पिकातील प्रत्येक झाडाचा जो सुकलेला शेंडा आहे तो खुडून घ्यायचा. तर मित्रांनो, शेंडाळी कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन सांगत आहे. त्याच्यामध्ये एफ एम सी कंपनीचं मार्शल प्लस धानुका कंपनीचं ओमाईट आणि इमामेक्टिन आणि त्याच्यासोबत बुरशी कंट्रोल करण्यासाठी एक टिल्ट हे बुरशीनाशक, याचं तिन्हीचं कॉम्बिन चारीचं कॉम्बिनेशन घेऊन स्टिकर वापरणे कंपल्सरी. हे कॉम्बिनेशन वापरल्यानंतर तुमचा वांगे पिकातील शेंडाळी आठ दिवसामध्ये आटोक्यात ये येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.